हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे एकतीस डिसेंबरचा. तर एकतीस डिसेंबर प्लस एक जानेवारी असा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही म्हणाल की एक जानेवारी म्हणजे मॉर्निंगचं तू शूटच नाही दाखवलेलं. तर मग मॉर्निंगचं तर मी केलं नाही, कारण ना त्या दिवशीची नाईट आम्ही पूर्ण बाहेर होतो, त्यामुळे मग काय मॉर्निंगला नव्हतं आम्ही काय शूट केलं. तर बाहेर म्हणजे कुठे, तर बाहेर असं म्हणजे गेलो, पण असं छान असं जे की ऐतिहासिक स्थळ आहे तिथे गेलो होतो आणि ते मी तुम्हाला पुढं सांगेलच कुठे गेले होते आणि तुम्हालाही दिसेलच. तर छान असं आवरून झालेलं आहे आणि मस्त असं मी स्वतःचंसुद्धा स्किन केअर केलं, छान असं पावडर लावलं, छोटीशी टिकली लावली, लिप बाम लावलं आणि हे एअरिंगला घातलेले आहेत. ते एअरिंग जे आहेत ना ते तुम्ही पाहिलेलेच होते. आवरून वगैरे झाल्याच्यानंतर छान अशा शॉर्ट व्हिडिओ रील शूट केल्या आणि मग माझा त्यातच खूप वेळ गेला. मग मी बाकीचं काही शूट करू नाही शकले. तर त्यामुळे मग मी डायरेक्ट नाईट टाईममध्ये जिथे मी मला जायचं होतं तिथे जातानाच मग मी व्हिडिओ शूट केला. तर मी तुम्हाला सांगते की मी कुठे निघाले. तर मी निघाली आहे भीमा कोरेगावला. भीमा कोरेगावला जातानाच मग आम्ही थेऊरवरूनच गेलो, तर आईलासुद्धा घेतलेलं आहे तिथून. तर आईला घेतलं आणि छान असं म्हणजे एन्जॉय करत करत आम्ही पोचलो शौर्यभूमीवरती. तर आमची दरवर्षी न्यू इयरची सकाळ तिथेच उजळते. तर छान अशी बारा वाजता मानवंदना होती. तर फायनली आम्ही पोचलो आणि दोनशे सातवा शौर्य दिन सेलिब्रेट होत आहे. तर मी थोडक्यात त्या शौर्य दिनाची स्टोरी सांगते. एक जानेवारी अठराशे अठराला अठ्ठावीस हजार पेशवे आणि पाचशे महारांमध्ये युद्ध झालं होतं. तर त्यामध्ये पाचशे महार जिंकले होते त्या युद्धामध्ये, म्हणजे अठ्ठावीस हजार पेशव्यांना पाचशे महार भारी पडले होते. तर छान असा मूर्त्यांचा सुद्धा स्टॉल लागला होता आणि कॅट आमची म साऊसुद्धा होती सोबत. तर साऊ किती क्यूट दिसत आहे आणि दादू स दादूचे पप्पा आणि शेजारीचा आई. तर ते पाचशे महार अठ्ठावीस हजार पेशव्यांना भारी पडले. तर एवढी स्टोरी मला माहिती आहे. आणि त्यानंतर ना तिथे विजयस्तंभ स्थापित करण्यात आला आणि तिथे नंतर सर्व काही बुद्ध अनुयायी आहेत ते तिथे जाऊन त्या स्तंभाला अभिवादन करतात आणि छान छान अशी शौर्य नाईट तिथे सेलिब्रेट करतात. तिथल्या सगळ्या लाईटींनी ह्यांनी शौर्यभूमी सगळी उजळून गेली होती आणि छान वाटलं, मस्त वाटलं. आणि त्या भूमीत गेल्याच्या नंतर शांतता म्हणजे काय आणि शांततेचा संदेश म्हणजे काय हे तथागतांकडून आम्हाला आलेलं आहे, तर आम्ही ते फॉलो करतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब.